नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने सात दिवसांचं गुरुचरित्र पारायण कसं करावं, कधी करावं, गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत, नियम काय पाळावेत, तसंच या पारायण काळामध्ये काय खावं काय खाऊ नये, जर उपवास आला, मासिक पाळी आली, पारायण काळामध्ये विटाळ आला तर संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, जर गुरुचरित्र शक्य नसेल तर गुरुचरित्र सप्तशती किंवा संक्षिप्त गुरुचरित्र कसं वाचावं आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं. उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपं मिळालं नाही तर उद्यापन कसं करायचं, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज शेअर करणार आहोत. व्हिडिओ मोठा झालेला आहे पण व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसं की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगतात. या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यासाठी काही महत्त्वाचे नियम लक्षात घेऊन मगच त्याचं पारायण करायला पाहिजे. नियमात राहून जर आपण या ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच त्याचं आपल्याला इच्छित फळ मिळतं. स्वामी समर्थ पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे आणि या निमित्ताने सर्व स्वामी भक्त आणि दत्तभक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन केले जाते. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. या दरम्यान गुरुचरित्र पारायण करून आपण पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावे. यावर्षी स्वामी पुण्यतिथी सव्वीस एप्रिल शनिवारी या दिवशी आली आहे, पण गुरुचरित्राचं पठण हे वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी सव्वीस तारखेला आहे, तर सव्वीस तारखेला उद्यापन येईल. याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे या पारायणाची समाप्ती सातव्या दिवशी, पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा सातवा दिवस यावा याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण इतर वेळेस आठव्या दिवशी गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापन करतो, पण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला सातव्या दिवशी उद्यापन केलं जातं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात, समजा तुम्हाला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगोदरसुद्धा पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाचं कुठे जायचं असतं, काही ठरलेलं असेल तर तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून, त्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं.
गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे तर शनिवारी करावी किंवा त्याची समाप्ती जी आहे ती शुक्रवारी करावी. पण बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, मनी असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन पवित्र आहे, गुरुचरित्र वाचनाची तुम्हाला ओढ लागलेली आहे, याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काहीही हरकत नाही. गुरुचरित्र पारायण सात दिवस वाचण्याची पद्धत आता आपण पाहूयात. सात दिवसाचं पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे. सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती करायची आहे. तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण हे शक्यतो करू नये, कारण त्याचं फळ आपल्याला भेटत नाही, कारण उगीच ओढून ताणून वाचून काही उपयोग होत नाही. आता पाहूया गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी. गुरुचरित्र पारायण करत असताना तुमचं घर जर मोठं असेल तर सात दिवस जशाच तसं तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकता, असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर जर लहान असेल, घरामध्ये लहान मुलं असतील जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाहीत, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. सात दिवसाचं पारायण करत असताना आसन सात दिवस एकच ठेवायचं आहे आणि जागासुद्धा एकच सात दिवस ठेवायची आहे आणि वाचनाची वेळसुद्धा सात दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा हा आहे. कधीतरी अडचण आली, जमलं नाही तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचाल आणि उद्या दुपारी वाचाल, परवा संध्याकाळी वाचाल, अशा पद्धतीनं पारायण करायचं नाही आहे. अशा पारायणाला काहीही अर्थ राहत नाही. आता सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं. वस्त्र शक्यतो पिवळं असेल तर अतिशय उत्तम. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, भिंतीला टेकून. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो तुम्ही ठेवू शकता किंवा स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती समोर ठेवू शकता. आपल्या डाव्या हाताला कलश स्थापना करावी. एक तेलाचा दिवा तुम्हाला जर शक्य असेल तर सात दिवस तुम्ही अखंड लावला तर अतिशय उत्तम आहे. पण सात दिवस अखंड दिवा लावणं शक्य नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचन पूर्ण होईपर्यंत आपला जो दिवा आहे तो तेवत राहील याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरंजन लावावं.
अतिशय उत्तम होईल. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्तीसुद्धा चालू ठेवायची. बसण्यासाठी आसन घ्यायचं. सुरुवातीला महाराजांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशीचे जे काही आपले अध्याय आहेत ते वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आपलं आसन सोडायचं आणि आसन जागच्या जागेवर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता सात दिवसाचं पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पारायण करत असताना ग्रंथही हलवायचा नाहीये. ज्यांना खाली बसून गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी खुर्ची किंवा टेबलवर बसून सात दिवसाचं पारायण केलं तरीसुद्धा चालतं. सात दिवस तुम्हाला आपली वेस ओलांडून म्हणजे गावच्या बाहेर जायचं नाहीये, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. सात दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण या सात दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा इतर कोणी ज्यांना सुतक नाही आहे तर अशा मंडळीकडून तुम्ही हे राहिलेलं पारायण पूर्ण करून घेऊ शकता आणि त्याची समाप्ती करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. जर तुम्हाला गुरुजीही मिळाले नाही, कोणी वाचणारही मिळालं नाही तर मात्र महाराजांची क्षमा मागा, महाराजांना प्रार्थना करा, अशी अशी अडचण आहे आणि मग हे पारायण तसंच राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक होईल त्यावेळेला ते पूर्ण पूजा मांडणी वगैरे सगळं उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत सात दिवसाचं एकदा पारायण अवश्य करा. आता उद्यापन जे आहे ते सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी. जे काही सातव्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजी, भाजीमध्ये तुम्हाला घेवड्याच्या शेंगाची भाजी पोळी बनवायची आहे, त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाकसुद्धा करू शकता. महाराजांना नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. जे काही नैवेद्य तुम्ही बनवाल तो नैवेद्य वाढायचा आहे. नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरू नये. नैवेद्य हे पाच बनवायचे. कुत्र्यासाठी एक घास काढून ठेवायचा, तोही कुत्र्यांना घालायचा. हे नैवेद्य महाराजांना दाख तिथेच ग्रंथाला सुद्धा दाखवायचे. वाचन करून झाल्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, नंतर स्वामींची आरती आणि तुमच्या कुलदेवची कुलदेवीची किंवा कुलदेवतेची, अशा प्रकारे तुम्ही पाच आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आणि आरती झाल्यानंतर जे काही तुम्ही जोडपं बोलवाल ते उद्यापनासाठी त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर मग आपण घरातल्यांनी अन्न ग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवले आहेत तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि जे राहिलेले नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण तुमच्या तिथे गाई मिळत नसेल तर तोही नैवेद्य जो आहे तो प्रसाद म्हणून आपण घरामध्ये खायचा आहे. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवायची, त्याचंही पूजन करायचं आणि मग या उद्यापनाच्या दिवशी जो शिदा आहे तो एखाद्या गरजू गरीब घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे की जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण तुमच्या शिद्यामध्ये पूर्ण होईल. अशा प्रकारे एवढा तुम्हाला शिदा द्यायचा आहे. बाकी कोणी गरीब मंडळी वगैरे नसतील तर काय करायचं बघा, शिदा घेण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये तो शिदा ठेवून येऊ शकता. बाकी दत्त मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये हा जो शिदा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. अशा प्रकारे उद्यापन करायचं आणि उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, जिथे पूजा मांडणी केली तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचं. काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल महाराजांची माफी मागायची. जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सात दिवसांचं पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचायचे, पूजा मांडणी कशी करायची, काय खावं काय खाऊ नये, त्याचबरोबर नियम संकल्प, पूजा मांडणी, मासिक पाळी, विटाळ, उद्यापन कसं करावं, अगदी उत्तर पूजा कशी करावी ही सुद्धा तुम्हाला माहिती शेअर केलेली आहे. आता थोडक्यात गुरुचरित्र पारायणाचा नियम सांगणार आहे. बघा, मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसं आचरण ठेवायला हवं याचं मार्गदर्शन गुरुचरित्रात केलं आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतके आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय दिले आहेत. गुरुचरित्राचं पारायण हे सात दिवसाचं म्हणजे गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसांचं पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचं वाचन करावं आणि तीन दिवसाचं पारायण असल्यास किती अध्यायाचं वाचन करावं याची माहिती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली असते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, एक वेळा जरी तुम्ही ज्याही देवाची भक्ती करता त्याचं नाव घेतलं ना तर अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. तुम्ही जर जाणून बुजून कळत न कळतपणे मुद्दामून जर काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा हजार पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे, कारण ते तुमचे वाईट कर्म आहेत, कारण तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे. मग अशा याची शिक्षा तुम्हाला शंभर टक्के मिळणार आणि तुमचे कर्म तुम्हाला ही शिक्षा देणार. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हे नियम पाळावे. असे पाच छोटे छोटे नैवेद्य करून चार कुत्र्यांना व एका गाईला द्यावे. जर चार कुत्रे तुम्हाला नाही मिळाले तर अशा वेळी तुम्ही एकाच कुत्र्याला चारही नैवेद्य देऊ शकता आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला छोटी छोटी चपाती किंवा पुरी बनवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या पारायणाचं काही नियम मी तुम्ही सांगितले आहेत. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.